नवीन कौठा कुशीनगर येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि संत गाडगे महाराज यांची जयंती उत्साहात संपन्न. नांदेड नवीन कौठा येथील कुशीनगरच्या साकेत बुद्ध विहारात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व स्वच्छतेचे अग्रदूत संत गाडगे महाराज यांची जयंती यानिमित्त इतिहास समजून घेण्यासाठी व्याख्यान कार्यक्रम घेण्यात आले असून या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या हस्ते झाले. अत्यंत अल्पावधीत जनतेच्या मनात घर करून विधानसभेवर आपला भगवा फडकवल्यामुळे नवीन कौठा वासियांकडून आमदार बोंढारकर यांचे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. आमदार साहेबांनी मनोगत व्यक्त करताना प्रथम महापुरुषांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. नवीन कौठा येथील समस्यांसाठी मी कटिबद्ध असल्याचे सांगितले. येत्या काही दिवसात बुद्धविहार सभामंडपाचे भूमिपूजन जाहीर करू असे त्यांनी आवाहन केले. प्रमुख पाहुणे म्हणून आलेल्या राज्य सचिव उज्ज्वला पडलवार यांनी आपले विचार मांडताना बुद्धविहाराच्या प्रांगणात शिवजयंती साजरी करून समाजाला नवीन दिशा दिली, त्याबद्दल आयोजकांचे त्यांनी प्रथमतः आभार मानले. त्यानंतर अजितदादा पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष संघरत्न गायकवाड यांनी नवीन कौठा येथील समस्यावर प्रकाश टाकत आमदार बोंढारकर यांचे लक्ष वेधून घेतले. तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील अनंतवार व विजय लवाळे यांनी केलेल्या सामाजिक योगदानाबद्दल आमदार बोंढारकर व सर्व उपस्थित पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी दिलेले योगदान आणि त्यांच्या पराक्रमी नेतृत्वाचा आदर्श आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. त्याचप्रमाणे स्वच्छतेचे अग्रदूत संत गाडगे महाराजांनी समाज सुधारण्यासाठी केलेले कार्य, त्यांनी दिलेला संदेश हा जनतेसाठी फार महत्त्वाचा आहे. यावेळी युवा व्याख्याते श्री आशिष साळेगावकर, युवा व्याख्याते श्री कृष्णा पाटील तिडके, नितीन नरवाडे यांनी महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माजी आमदार मोहनांना हंबर्डे, प्रमुख पाहुणे विजयदादा सोनवणे, प्रदेश संघटक RPI, Pappu Jadhav, Rashtrawadi Congress party Ajit Pawar गट, सिद्धोधन ढवळे पाटोदेकर, भास्कर हंबर्डे, सुहास पाटील खराने, नारायण लुटे, शिवा लोट, राजेश भदरगे व कुशीनगर भागातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोविंद नांबोरे यांनी केले तर प्रास्ताविक सुनील अनंतवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जळबाजी सोनकांबळे, सचिन कांबळे, राहुल हैबते व नवयुवक भीम जयंती मंडळ आणि यशोधरा महिला मंडळच्या महिलांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे रोहन कहाळेकर यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. Bahujan bharat 24/7 न्यूजसाठी सहसंपादक अनिल ढवळे.